तो हेलो गाइस, आज न्यू वीडियो बना रहे हैं. तो अभी पहिल्यापासून हिंदी बोल रहे.
मराठी मराठी. हां. हां.
पहिल्यापासून आता आम्ही न्यू व्हिडिओ चालू केला आहे. आता आम्ही ना भूतचा गेम खेळणार आहे रिअल लाईफमध्ये. हे पहा, याचा आयडिया होता भूताचा गेम खेळायचा आहे मध्ये. याचा आयडिया होता. आम्ही टेडीचे साले फेकून आलो. आता आता आम्ही आता रिअल लाईफमध्ये भूताचा गेम खेळणार आहे. आता तुम्ही पहा आम्ही कसं खेळतो.
सगळ्यात पहिले सगळ्यात पहिले आपल्याला बोर्ड बिड पाहिजे खेळायला.
आम्ही पहिले हा भूत बनणार आहे, हा पण हे दोघे भूत आणि मी ना मी तांत्रिक बनणार आहे. आता पहा तुम्ही, ते दोघे भूत बनताय. पहा तुम्ही आम्ही कसा गेम खेळतोय. आ- आता ये पहा काही, इथे तर भूत आहे, इथं भूत आहे. आता आम्ही गेम खेळतोय, पहा तुम्ही. हे पहा, इथे दोन दोन भूत आहे. वाचवा, इथे भूत आहे दोन दोन. नाही या भूत आहे इथे. ओह. नाही नाही, दोघी जण लेटून गेले, बेहोश होऊन गेले. वापस एक भूत उठला.
काय रे, काय करताय यार?
नाही जांभी. आ- आता आम्ही कॅरम घेतोय, या दाखवतोय. हे पहा, इथे गोटा. आमच्याकडे गोट्या कमी आहे. पण गोट्या कमी आहे आमच्याकडे. गोट्या जाऊ द्या, आम्ही दुसरं खे- आता दुसरं खेळतोय का बा गोट्या नाही भेटत आहे, थोडेसेच गोट्या आहे म्हणून आम्ही आता अं,
गोट्या दाखव ना, गोट्या दाखव ना. आमच्या गोट्या काय?
आता एवढेसेच गोट्या आहे म्हणून आता आम्ही वरती काहीतरी शोधतो खेळायचं. मग आम्ही खाली येतो. चला वरती. हे पहा, माझे मित्र पण येत आहे आता वरती. चला वरती.
पुढचा पण दाखवायचं असं असं.
चल.
करताना पुढं.
हां, आता पा आम्ही वरती. आम्ही पा हे पहा मा मित्र आणि हा. आता पहा गाईचं, आम्ही वरती येऊन गेलोय. आता आम्ही हे पाय इथे स्पंचिंग बॉक्स आहे. आता आम्ही शोधतोय खेळायचं काही ड्रॉवरमध्ये. ड्रॉवर उघडणार.
आता आम्ही बघतोय, काही शोधतोय. आता मग पाहतोय आम्ही. पा, ड्रॉवर उघडलं. ड्रॉवर इथे ड्रॉवर उघडलं. इथे सगळे माझे खेळणं आहे,
लहानपणीचे.
लहानपणीचे खेळणे होते. आता आम्ही शोधतोय, काही खेळायचं पण भेटत नाही आहे. जाऊ दे, आता आम्ही खालीच जातो, काहीतरी खेळू. आता काहीतरी खेळू खालीच.
हे पहा इंटरमॅन.
आमच्याकडे थॅनोस पण आहे, थॅनोस. लाईट पण चमकते. चला खाली जाऊन पाहू काय खेळायचं. चला मग आपण खाली जाऊ, खाली जाऊ आपण. काय खेळायचं, वरती पण काही खेळायचं नाही होतं. मग आता आम्ही काही खाली खेळतोय. आम्ही
लुडो के टेस्टिंग
लुडो खेळायचं.
लुडो तर खेळले तुम्ही.
पण व्हिडिओ नाही बनवत होती आम्ही.
तो काय होतं, कॅमेरा फिरव, कॅमेरा फिरवतोय तो आणि समोर पण करायचा ना.
हम्म. आता
हा काय?
थानोस.
आता आम्ही काही खेळतो, काय खेळायचं समजत नाही आम्हाला.
आपण उडने वाला गेम खेळू.
आम्ही तो थॅनोस चालवतोय. आता आम्ही काय करू समजत नाहीये. कॅरमचे पण गोट्या कमी म्हणून आम्हाला खेळता येत नाही कॅरम. मग आम्ही काय करायचं समजत नाहीये. आ दुकान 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 दुकान. आता आम्ही दुकान दुकान खेळू. हां,
थॅनोस शंभर रुपये.
आता आम्ही दुकान दुकान खेळतोय.
I am customer.
चला,
मी कस्टमर आहे.
दुकान दुकान खेळणार आहे आता आम्ही. हा कस्टमर, मी दुकानवाला.
मी बी दुकानदार. हा बी दुकानवाला आहे.
आम्ही दो आम्ही
हा बी दुकानवाला आहे.
आम्ही दोघी दुकानवाले आणि आणि हा हा कस्टमर.
मी ना मी ना याला वाटत जाईल.
आमच्याकडे ना कॅरम पण राहील, थॅनोस पण राहील.
सगळं राहील.
अजून आमच्याकडे कॅरमच्या गोट्या पण राहतील. ये पा, कॅरमच्या गोट्या पण राहतील आमच्याकडे.
एक झाड
आम्ही इथे ठेवतोय, खाली खेळतोय आम्ही. आता कॅरमच्या गोट्या, अजून आमच्याकडे बॅग पण राहील.
कर आ आ कर.
आमच्याकडे हे पण राहील, टाच पण हेअर क्लिप राहील. अजून रिमोट पण राहील आमच्याकडे सेट बॉक्सचं.
आणि टी व्ही बी टी व्ही.
अजून टी व्हीचा रिमोट पण राहील आमच्याकडे.
ओय, माझ्याकडे काही नाही.
बॉक्सवर पॅक आहे.
ये हा
जादू दाखवायचं का
यांचं नाही
हा
जादू?
हे काय म्हणतात?
हा बा काय म्हणतोय.
गाइस, आपको जादू दिखाने वाले हैं.
अरे मराठी नारी. आ- आता आम्ही जा हा जादू दाखवायचं म्हणतोय.
या बॅगला आम्ही गायब करणार आहे.
हम्म.
तो दिसतच नाही ना.
हा ना हा गायब करणार आहे या बॅगला.
या बॅग आहे का ते बटन स्टॉपचं? तर पहिले आपल्या मित्राचा हात धरून घ्यायचा, मग फक्त एक मंत्र बोलायचा, शिमछाम छू.
आता हा आता नाही झाला.
करू का?
आ- आ- हा याला जादू येत नाही.
अरे तू काही केलं गडबड, वापस कर.
या- याला जादू येत नाही. आता हा वापस करेल. पहिल्या वेळात नाही झालं याचं.
रेकॉर्ड होऊ दे.
होऊन गेली बॅग, गायब होऊन गेली. कुठे गेली? इथे तिथून इथे येऊन गेली. बापरे.
आता इकडून बॅग तिकडे जाऊ शकते.
करून दाखव.
ए ठेव ना बॅग इधर से गई बॅग.
अ, बापरे, तिथून इथे येऊन गेली. बापरे बाप, ये तो जादू टोना करताय. हे हा जादू टोना करताय.
ये हम दोनों बहुत जादू टोना करते हैं और
हे जादू टोना करता दोघी जण मिळून.
नहीं, ऐसा कुछ नहीं गाइस, हम ऐसे हाथ की कला है.
यांना माहिती नाही.
पाण्याची बॉटल कितीची?
वीस पाण्याची एक वीसशे
घ्या वीस रुपये.
द्या. वीस रुपये.
द्या पाण्याची बॉटल. Thank you.
अरे अजून गप्पा मार.
बाई, पावडरची बाटला कितीची?
पन्नास.
पन्नास रुपयाची. अरे एवढी छोटी देताय पन्नास रुपयाची?
अरे त्याचा चेहरा चेहरा येऊ दे ना.
काय बाटली देताय तुम्ही?
चेहरा.
पन्नास रुपयाची काय बाटली देताय?
वी वीसशे नाही ती.
एवढीशी बी बाटली नाही.
कोणती ही? ये माहित का तुम्हाला काय पाहिजे तुम्हाला ते सांगा.
अरे पन्नास रुपयाची देताय. ही बाटली पाहिजे नाही.
पावडर येतो.
हा ना, मग किती? हा हा दादा किती सांगतो? पन्नास रुपये.
शंभर रुपये द्या बेटे.
हा, मी पन्नास सांगतोय ना, शंभर नाही ना आपल्याकडे.
अरे हो, पन्नास.
पन्नासची.
हा, पन्नासची नाही.
चला पन्नास द्या.
घ्या पन्नास.
जरा द्या जरा.
आ. आणि कॅरमच्या गोट्या कितीचे?
ये अ, ये तुम्हाला किती पाहिजे?
हा. पुरे द्या, पुरे द्या, पुरे सेट द्या.
अ, दहा, वीस, तीस, चाळीस,
पुरे सेट द्या.
चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर.
पन्नास, साठ. एकशे दहाची. एकशे दहा रुपये द्या सगळे. एकशे दहाचे.
हे घ्या एकशे रुपये, दहा रुपये माझ्याकडे कॉलर आहे.
कॅमेरा चालू आहे का?
शंभर रुपये द्या अजून. हा हं, जरा घेऊन
घ्या शंभर रुपये.
हा.
जा. बॉटल पाहिजे का?
हा, बॉटल पाहिजे.
धाडाम धुडूम आहे.
कॅमेरा चालू आहे का रे?
हा, कॅमेरा
उद्या मला पण आहे.
कितीच आहे?
ये ट्रेनवर चालू आहे म्हणून मागे हे बघ आई, पैसे करतोय उधारी.
कितीचं तरी?
आण ये
वाजून दाखव.
कितीच आहे सांगा, माझ्याकडे पुरी गड्डी भरलेली.
किती तुमच्याकडे?
वाजून दाखव ना.
तीन लाख नऊशे नव्याण्णव.
वाजून दाखव.
करोड आहे. ये पहा, असं वाचते तूने दिल पे आया, ओ दिल पे चलाई छोरिया, अशी वाजते.
राहू द्या हो.
मग आम्हाला किती पाहिजे सांगू?
अं, किती पाहिजे?
आम्हाला पाहिजे पुरेचे पुरे शंभर मिलियन.
घ्या शंभर मिलियनची गड्डी बॅग भरून.
तुमच्याकडे तर लाख आहे ना? अं, द्या घ्या. आ, वाजून दाखवते मी. माझ्याकडे दुकान आहे. या बा, वाजून दाखवतोय.
तूने दिल के रंगीत संग मेरे, ओ दिल पे चलाई
बरोबर असते ना दादा?
लगेच.
आता आमचा दुकानाचा व्हिडिओ संपलेला आहे. आता आम्ही दुसरा कोणतं व्हिडिओ बनवू?
खेळ खेळू.
आता काही खेळ खेळू आता दुसरा आम्ही.
तो.
याचाच आयडिया होता दुकानचा पण. आता आम्ही दुसरा काही खेळणार आहे.
अरे इकडे सोड
आमच्या जे.
लाईक सबस्क्राईब करणारा, कमेंट पण करणार. अजून तुम्ही आम्ही आता दुसरं काही खेळू. आ, पाहू आता काय खेळायचं. अं, आता आमच्या दुकानचा व्हिडिओ संपलेला आहे. मग आता या व्हिडिओला आम्ही एंड करतोय.